नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी अमरावती विभागात जे अमरावती विभाग आहे, अमरावती विभागामध्ये जसं अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यासाठी अमरावती विभागातून जून 2025साठी अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी हा GR निघाला आहे. मित्रांनो, या GRमध्ये महसूल व वन विभागाचा हा GR आहे. हा 17 सप्टेंबर 2025 रोजी GR release झाला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण काय काय आपल्याला मिळणार आहे आणि किती रुपयाचा निधी मंजूर झाला आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. मित्रांनो, अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये शासन निर्णय काय आहे आपण पाहू शकता. मित्रांनो, राज्यामध्ये 2025मध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 10,52,95,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी भाग आहे तो चालू हंगामामध्ये यापैकी सर्व विभागांना शेतजमिनीच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल वन विभाग 27/3/2023नुसार महसूल अभिलेखानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना विहित दराने जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत असल्याच्या खातरजमा करण्यात यावी. वरील निधी खर्च करताना सर्व शासन निर्णयातील सूचनाचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी करावी. लाभार्थ्यांची मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांची राहील. सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे सदर निधीतून खर्च करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी अहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयात स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखापाल कार्यालयाची सामयिक ताळमेळ घेण्यात यावा. असा या पद्धतीचा GR मित्रांनो आपण वाचू शकता. वरील प्रयोजनासाठी होणारा खर्च, मागणी, या जमिनीतील वाळू, गाळ, क्षार काढून टाकण्यासाठी शेतकऱ्यांना सहाय्य राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकाप्रमाणे खर्च, जमिनीतील वाळू, चिकणमाती, क्षार काढून टाकण्यासाठी शेतकऱ्यांना अर्थसहाय्य, डोंगराळ शेतावरील गाळ काढणे, मत्स्य शेतातील गाळ काढणे व ती पूर्ववत करून त्याची दुरुस्ती, भूस्खलन, हिमस्खलन व नदीच्या रूपांतरात झालेले नुकसान सहाय्यक अनुदान अंतर्गत असलेल्या निधीनुसार खर्च करण्यात यावा. याबाबतची देयक अधिनान व लेखा कार्यालय मुंबई यांना सादर करण्याकरता शासन निर्णय अन्वये लेखाधिकारी, आपत्ती व्यवस्थापन प्रभाग, संविधान अधिकारी, वित्तीय सल्लागार, सहसचिव यांना नियंत्रित अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचे सांकेतिक क्रमांक हा असा आहे. आपल्याला ज्याला कोणाला जर GR पाहायचा असेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन या पद्धतीचा संकेत क्रमांक टाकून तुम्ही हा GR search करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला काल कोणत्या कोणत्या जिल्ह्याला किती बाधित क्षेत्र आहे व बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे हे आपण पाहू शकतो. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये 424.85 हेक्टर जमीन बाधित झाली आहे व बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 1441 लोक आणि निधी मिळाला आहे 1.99.68 लक्ष. आणि बुलढाणा जिल्ह्यात 3671.29 हेक्टर जमीन बाधित झाली आहे मित्रांनो. तर याची बाधित शेतकरी संख्या आहे 8397 आणि याचा जो निधी आहे तो 780.86 लक्ष निधी मंजूर झाला आहे. वाशिम जिल्ह्यात 402 हेक्टर जमीन बाधित झाली आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या 559 लोकसंख्या आहे. 559 लोकांची जे शेती बाधित झाली आहे. याच्यासाठी 72.7141 लक्ष निधी आपल्याला वाशिम जिल्ह्यासाठी मिळाला आहे. टोटल जो बाधित शेती आहे ती आहे 4498.14 हेक्टर आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 10,407 आणि याच्यामध्ये 1052.95 लक्ष निधी आपल्याला इथं बाधित लोकसंख्यामध्ये आपल्याला एवढी निधी मंजूर झाली आहे. 10,52,95,000 ही निधी आपल्याला मंजूर झाली आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि जर समजा तुम्हाला कुठली अडचण असेल तर तुम्ही त्या संदर्भातील सुद्धा व्हिडिओ काढण्यासाठी मला सांगू शकता मित्रांनो. तर जर व्हिडिओ लाईक वाटला असेल तर लाईक करा आणि जर समजा चॅनलवर नवीन असाल आणि अशा प्रकारचे GR व योजनाची तुम्हाला माहिती हवी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.